चला आपण आज बनवणार आहोत झटपट बनणारी sabudana khichadi. उपवासासाठी आणि नॉर्मलीही बनवू शकतात. आता एका कढाईमध्ये तेल गरम झालं,
त्यात आपण एक चमची जिरं टाकलं आहे. ते छान फ्राय झालं की त्याच्यात हिरवी मिरची ॲड करा. मिरची छान भाजून घ्या.
आणि बारीक चिरलेला बटाटा टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण जे भिजवलेले साबुदाणे आहेत त्याच्यात एक वाटी जवळपास जाडसर शेंगदाण्याचं कूट ॲड केलं आहे आणि ते मिश्रण आपल्याला ॲड करायचं आहे आपल्या मसाल्यामध्ये. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे.
sabudana khichadi म्हटली म्हणजे सर्वांचीच फेवरेट आणि ती पौष्टिकही तेवढीच असते. मस्त एकजीव करून घ्या हे सर्व मिश्रण.
ही छान मिक्स झाली की त्याच्यात थोडं मी अर्धा चमची नमक टाकलं आहे, तुमच्या आवडीनुसार टाका आणि छान मिक्स करून घ्या आणि आपली खिचडी रेडी आहे. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप आभार आणि ही रेसिपी आवडली असेल तर channel ला नक्की सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. स्वस्त खा, मस्त राहा.